नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, डिसेंबरचा हप्ता वितरणाचा GR कधी येणार, त्याबरोबर हप्ता वितरणात उशीर का होत आहे, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल डिसेंबरचा हप्ता वितरणात उशीर का होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, डिसेंबरच्या हप्ता वितरणाला खूप सारा वेळ झालेला आहे. अजूनपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही आणि या संदर्भातील GR सुद्धा आलेला नाही. त्यामुळे अनेक दिव्यांग बांधव आणि निराधार बांधव परेशान झालेले आहे, चिंतातूर झालेले आहे आणि आम्हाला डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, फक्त या संदर्भातील प्रश्न ते कॉमेंट्स करून विचारत आहे. तर मित्रांनो, डिसेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार, त्या संदर्भातील GR कधी येणार, तर या संदर्भात मी वरिष्ठ अधिकारी त्याचबरोबर तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे त्यांच्यासोबत संपर्क केलेला होता आणि त्यांनी जी काही माहिती दिलेली आहे तर ती माहिती पुढे बघूया. तर त्यांचं एकच म्हणणं आहे की आमच्यापर्यंत अजून डिसेंबरचा जो काही हप्ता वितरणाचा जो निधी यायला पाहिजे होता तर तो निधी उपलब्ध न झाल्यामुळे या ठिकाणी वितरण करताना अडचणी येत आहेत, तर अशा प्रकारचं सांगितलं जाते. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्यावेळेस विचारलं की डिसेंबरचा हप्ता वितरणाचा GR का अजून आलेला नाही, त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या शासनाकडे फंड उपलब्ध नाही आणि फंड जुळवाजुळव करणे सुरू आहे. जोपर्यंत फंडाची जुळवाजुळव होणार नाही तोपर्यंत GR काढता येत नाही, तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की शासनाने या अगोदर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनाचा जो काही निधी आहे, जो निराधार बांधवांचा निधी आहे, जो विधवा महिलांचा निधी आहे, जो दिव्यांग बांधवांचा निधी आहे, तर तो निधी इतरत्र वळवलेला असल्यामुळे आता या योजनेचा जे रेग्युलर हप्ता द्यायला पाहिजे आणि त्यासाठी आवश्यक असणारा जो काही निधी आहे तो मात्र जमा करताना आता अडचण येत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता वरच्या स्तरावर निधी जुळवाजुळव करण्याची तयारी सुरू झालेली आहे आणि आपण बघणार आहोत की नेमका हा निधी कधी जुळवाजुळव होईल त्याची आणि त्यानुसार GR कधी येईल. आणि मित्रांनो, जसा GR येईल तसा आपण आपल्या चॅनलवर दाखवणार आहे आणि त्याचबरोबर वितरण कधी सुरू होणार ते सुद्धा आपण या ठिकाणी सांगणार आहे. मात्र एवढं मात्र निश्चित झालेलं आहे मित्रांनो की हा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर जमा होत असताना अनेक अडचणी येत आहे आणि होऊ शकते की हा हप्ता सुद्धा उशिरानेच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं.
या संदर्भात जे काही वेळोवेळी अपडेट येईल आणि आपल्याला जोपर्यंत डिसेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार नाही तोपर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित करणार आहे आणि कंटिन्यू तो प्रश्न लावून धरणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.